माजी उपमहापौर आनंदा देवमाने यांची जनसुराज्य शक्ती पक्षात घर वापसी. सांगली मिरजच्या राजकारणात नवे समीकरण. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे माजी उपमहापौर आनंदा देवमाने यांनी पुन्हा एकदा जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश करत घर वापसी केली आहे. त्यांच्या या निर्णयामुळे सांगली मिरज परिसरातील राजकीय हालचालींना वेग आला असून स्थानिक राजकीय वर्तुळात विविध चर्चा रंगू लागल्या आहेत. आनंदा देवमाने हे यापूर्वी जनसुराज्य शक्ती पक्षात सक्रियपणे कार्यरत होते. मात्र काही काळापूर्वी त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला होता. मिरज येथील साई दरबार हॉलमध्ये झालेल्या कार्यक्रमात अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. त्यावेळी मिरज शहरातील तब्बल 20 नगरसेवकांनी अजित पवार गटात प्रवेश केल्याने परिसरात मोठी राजकीय खळबळ उडाली होती. या प्रवेश करणाऱ्या नगरसेवकांमध्ये आनंदा देवमाने यांचाही समावेश होता. मात्र अवघ्या काही आठवड्यातच आनंदा देवमाने यांनी पुन्हा जनसुराज्य शक्ती पक्षात परतण्याचा निर्णय घेतला आहे. आज झालेल्या कार्यक्रमात जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांच्या हस्ते त्यांनी पक्षप्रवेश केला. यावेळी समित कदम यांनी आनंदा देवमाने यांचे पक्षात स्वागत करत त्यांच्या नाराजीवर यशस्वीपणे तोडगा काढल्याचे सांगितले. समित कदम यांनी यावेळी बोलताना सांगितले की येणाऱ्या सांगली मिरज कुपवाड महापालिका निवडणुकीत जनसुराज्य शक्ती पक्ष ताकदीने निवडणूक लढवणार असून आनंदा देवमाने यांचा अनुभव आणि जनसंपर्क पक्षासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. आनंदा देवमाने यांच्या घर वापसीमुळे पक्ष अधिक मजबूत होईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. दरम्यान आनंदा देवमाने यांच्या या राजकीय निर्णयामुळे आगामी महापालिका निवडणुकीत कोणतीही समीकरणे तयार होतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.